नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ड्रीम होम्स आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. आजची जी प्रॉपर्टी आहे ही नाशिकमधील गंगापूर रोडसारख्या प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. या प्रॉपर्टीजमध्ये 50+ ॲमेनिटीज आपणास येथे मिळणार आहे. हा जो Flat आहे हा एक सॅम्पल Flat आहे जो आपण पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहोत, बघणार आहोत. या प्रोजेक्टमध्ये 2 BHK, 3 BHK flats available आहे. हा जो Flat आहे 3 BHK 1892 square फीटचा Flat आहे. या फ्लॅटचा जो लिव्हिंग एरिया आहे हा 18 बाय 11.10 असा स्पेशियस लिव्हिंग मिळतो. प्रत्येक फ्लॅटला डिजिटल लॉक आपणास मिळते. सगळ्या फ्लॅटची दिशा ही पूर्व पश्चिम फेसिंग आहेत. यामध्ये 2 BHK flats देखील अवेलेबल आहेत. देण्यात आलेला 3 BHK फ्लॅटमधील हा स्पेशियस असा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस आपण बघू शकता. या लिव्हिंगला लागूनच अटॅच बाल्कनी आपणास मिळते. या बाल्कनीचा जो स्पेस आहे तो 11.10 बाय 5.5 असा बाल्कनीचा स्पेस मिळतो. बाल्कनीला समोरील बाजूला टफन रेलिंग ग्लास देखील बसवून देण्यात आलेला आहे. फ्रेंच डोअर मिळतो. या 3 BHK 1892 square फीटच्या फ्लॅटमध्ये पूजाघर, देवघर देखील हे आपणास येथे देण्यात आलेले आहे आणि ते कशा पद्धतीने डिझाईन करण्यात आलेले आहे हे देखील आपण बघू शकता. हा जो देवघर आहे हा 7.11 बाय 8.5 असा स्पेस आपणास या देवघराचा मिळतो. या प्रॉपर्टीपासून गंगापूर रोडवरील डी मार्ट अगदी जवळच आपणास बघायला मिळेल. या प्रॉपर्टीपासून school, college, super market, medical, banks, ATM सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर आपणास हे ते बघायला मिळेल. यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. किचन प्लस डायनिंग एरिया हा आपणास इथे मिळतो. 6 सीटर डायनिंग एरिया बसून देखील बरीच मोठी जागा या डायनिंग स्पेसमध्ये आपणास मिळते.
किचन प्लस डायनिंग एरिया आपणास जो मिळतो तो 18.10 बाय 9.2 असा स्पेस आपणास किचन प्लस डायनिंगचा येथे हा देण्यात आलेला आहे. स्पेशियस असा किचन आहे, स्पेशियस असा हा Flat आहे आणि खूपच सुंदररित्या हा पूर्ण Flat येथे डिझाईन करण्यात आलेला देण्यात आलेला डबल प्लॅटफॉर्ममध्ये हा किचन आपण बघू शकता, जो व्हाईट कलरच्या ग्रेनाइटमध्ये आपणास येथे मिळतो. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे, मॉड्युलर किचन आहे, ओव्हन मिक्सर यासाठी इथे प्रोव्हिजन करून देण्यात आलेली आहे. यामध्ये चिमणी आहे. आपण बघू शकता प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपणास ही बघायला मिळेल. यानंतर आपण बघू शकता वॉशिंग एरिया, येथे देखील प्रत्येक गोष्टीची छोटी मोठी गोष्ट जी आहे ती तुम्हाला खूपच चांगल्यारीत्या येथे प्रत्येक फ्लॅटला ही प्रोव्हाइड केली जाणार आहे. यानंतर देण्यात आलेला हा डोर आणि ड्राय बाल्कनीमध्ये आपणास सिंक देखील येथे प्रोव्हाइड करून देण्यात आलेले आहे. वॉशिंग मशीनसाठी देखील प्रोव्हिजन करून देण्यात आलेले आहे. खूपच असा योग्यरित्या हा Flat डिझाईन करण्यात आलेला आहे. यानंतर कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला देण्यात आलेला टेबल टॉप वॉश बेसिन आपण बघू शकता. या पूर्ण प्रोजेक्टमध्ये वापरण्यात आलेल्या प्रत्येक गोष्ट, टाईल्स, फ्लोरिंग, प्लंबिंगच्या फिटिंग्स, लिफ्ट, सगळे काही आपणास ब्रँड आपणास येथे बघायला मिळेल. यामुळे एकदा तुम्ही साईट व्हिजिट करा, प्रत्यक्षात येऊन साईट बघा, Flat चेक करा, Flat बघा, तो फील घ्या आणि मगच ठरवा इथे Flat घ्यायचा का नाही. या 3 bhk फ्लॅटमधील देण्यात आलेला हा पहिला बेडरूम आहे. या बेडरूमची साईज बघू शकता, हा कॉमन बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 10.6 बाय 10.11 अशी या बेडरूमची साईज आपणास मिळते. या 3 bhk फ्लॅटमधील देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे ती 14.4 बाय 10.6 अशी स्पेशियस साईज मिळते. किंग साईज बेड बसल्यानंतर देखील आपण बघू शकता किती मोठा स्पेस या दुसऱ्या बेडरूममध्ये आपणास मिळतो. या बेडरूमला आपणास अटॅच बाल्कनी, अटॅच वॉशरूम येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. अटॅच बाल्कनीचा स्पेस आपण बघू शकता. या बाल्कनीमध्ये समोरील बाजूला टफन रिलिंग ग्लास बसवून देण्यात आलेला आहे. या बाल्कनीचा जो स्पेस आपणास मिळतो तो 10.4 बाय 4.11 असा बाल्कनीचा स्पेस आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे.
या मास्टर बेडरूमला आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये टेबल टॉप वॉश बेसिंग मिळतो. वॉशरूमचा स्पेस आपण बघू शकता. स्पेशियस असा हा वॉशरूम येथे या बेडरूमला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. सगळ्या नळाच्या फिटिंग्स जॅगवार या ब्रँडच्या आपणास बघायला मिळतील. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत आपणास टाईल्स लावून देण्यात आलेले आहे. या 3 bhk फ्लॅटमधील देण्यात आलेला हा तिसरा मास्टर बेडरूम आहे. आपण बघू शकता, आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, वेस्टर्न कमोड येथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. टेबल टॉप वॉश बेसिंग आहे. यानंतर देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम बघू शकता. बेडरूमची साईज आहे 18.6 बाय 10.11 अशी स्पेशियस साईज या मास्टर बेडरूमची आपणास मिळते. बेड ठेवल्यानंतर देखील आपण बघू शकता किती मोठा स्पेस या बेडरूममध्ये आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. समोरील बाजूला आपणास व्हेंटिलेशनसाठी विंडो मिळतात आणि बेडरूमची साईज खरंच खूपच प्रशस्त आहे. अशा प्रकारे पूर्ण हा 3 bhk 1892 square फीटचा Flat आहे, जो Nashik मधील वेज ॲरोमा हॉटेलच्या अगदी जवळच आपणास ही प्रॉपर्टी बघायला मिळेल. 50+ ॲमेनिटीज आपणास येथे टेरेसवर मिळणार आहेत. या प्रोजेक्टमध्ये 2 bhk जो Flat आहे तो 1242 स्क्वेअर फीटचा आहे. 3 bhk 1892 square फीटचा आहे. रेट आहे 5500 रुपये प्रति स्क्वेअर फीट. याप्रमाणे या फ्लॅटची ही कॉस्टिंग आहे. 50+ ॲमेनिटीज देखील यामध्ये तुम्हाला सोबत मिळणार आहे. यामुळे एकदा या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करा. साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधून साईट व्हिजिट ही अरेंज करून घेऊ शकतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.